मंडळी, विचार करा, ज्या समाजाने महाराष्ट्राला दोन दोन मुख्यमंत्री दिले, ज्या समाजाच्या मुख्यमंत्र्यांनी शेती क्षेत्रात हरित क्रांती आणून महाराष्ट्राला अन्नधान्याच्या बाबतीत स्वावलंबी बनवलं, अशा पुढाऱ्याचा समाज आज आरक्षणासाठी आंदोलन करतोय, आपल्या हक्कासाठी लढतोय, संघर्ष करतोय. ही किती लाजिरवाणी गोष्ट आहे ना? ज्या समाजाचा संबंध सिंधू संस्कृतीशी जोडला जातो, जो समाज एकेकाळी गर्भश्रीमंत, व्यापार करणारा, प्रवासी, योद्धा आणि सांस्कृतिक दूत अशी ओळख असलेला हा समाज श्री संत सेवालाल महाराज यांच्या मार्गावर चालणार, ना कधी कुणाच्या लेण्यात ना कधी कुणाच्या देण्यात, आपलं काबाड कष्ट करून उपजीविका भागवणारा हा समाज आज आपल्या हक्कासाठी रस्त्यावर उतरलाय. कारण काय? तर या समाजाला हैदराबाद गॅजेटच्या नोंदीनुसार ST प्रवर्गात सामील करून घ्यावे. मंडळी, आता तुम्हीच सांगा, जर मराठा समाजाला हैदराबाद गॅजेटच्या नोंदीनुसार आरक्षण मिळू शकते तर बंजारा समाजाला का नाही? निजामशाहीकालीन हैदराबाद राजपत्रकामध्ये बंजारा समाजाचा सुद्धा ST म्हणून नोंद आहे. एवढंच नाही तर भारताच्या विविध राज्यात जसे आंध्र प्रदेश, तेलंगणा, ओडिशा, कर्नाटक, बिहार, झारखंड येथे हा समाज अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती म्हणजे ST आणि SC प्रवर्गातून आरक्षण घेत आहे. मग महाराष्ट्रात सुद्धा ST मधूनच आरक्षण द्यायला पाहिजे होतं ना? परंतु महाराष्ट्रात मात्र VJNT प्रवर्गात टाकलं गेलं. मंडळी, तुम्ही सांगा, या देशात अशी कुठली जात आहे का की ज्याला भारताच्या वेगवेगळ्या राज्यात वेगवेगळ्या प्रवर्गात टाकलं गेलं असेल? नाही ना? मग बंजारा समाजातील लोकांवर हा अन्याय नाही का? हा संविधानाच्या मूलभूत हक्काचा अपमान नाही का? अरे, ज्या समाजाची एकच भाषा, एकच परंपरा, एकच संस्कृती आणि एकच ओळख असून सुद्धा देशाच्या वेगवेगळ्या राज्यांमध्ये या समाजाला वेगवेगळ्या प्रवर्गात टाकून या समाजाची विभागणी करून त्यांच्यावर मोठा अन्याय केला आहे. माझी तर अशी मागणी आहे की महाराष्ट्रातीलच नव्हे तर देशातील सगळ्या राज्यातील बंजारा समाजाला ST प्रवर्गात टाकून त्यांना न्याय द्यावा. हा न्याय केवळ महाराष्ट्रातीलच नव्हे तर देशातील सर्व राज्यातील बंजारा समाजाला मिळायला पाहिजे, जेणेकरून त्यांच्या एकात्मतेचे रक्षण होईल. मंडळी, यावर तुमच्या काही प्रतिक्रिया असेल तर नक्की कमेंटमध्ये लिहा आणि व्हिडिओला आपल्या मित्रांमध्ये जरूर शेअर करा. जय सेवालाल, जय महाराष्ट्र.